ज्यांचा सुद्धा इतका जरी त्याच्यात सहभाग असेल तरी ते भ*डवे कोणी सुटले नाही पाहिजेत. काही इतिहासामध्ये असं karjat तालुक्यामध्ये कधी घडलेलं नाही. का मग जर का काय आढळलं नाही तर याही फरार राहण्याची आवश्यकता नाही आहे, कारण त्याची हिंमत होऊ शकत नाही एवढं मोठं धाडस करण्याची. ते चुकीचं केलेलं आहे. आणि असे नराधम जर का मोकट सुटले, कारण मग हे असे माजतील. ही घटना घडायच्या आधी तो सुतारवाडीला गेलेला होता. जे खोपोलीत घडलं आहे ते महाभयानक घडलेलं आहे. ज्यांनी सुतार इतका जरी भाग घेतलेला असेल तर त्यांच्या गळ्याला दोर ह्यो नक्की लागलाच पाहिजे.
नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर. आपण पाहताय karjat Superfast. सध्या संपूर्ण karjat खालापूर तालुक्यात मंगेश काळोखे हत्या प्रकरण चांगलंच गाजतंय. एका निष्ठावंत शिवसैनिकांची हत्या झाली, त्याच्यामुळे अनेक हजारो शिवसैनिक रस्त्यावर उतरले. त्यानंतर पोलीस प्रशासनाचा असेल, मारेकऱ्यांचा असेल निषेध करत शिवसैनिक आक्रमक प्रतिक्रिया व्यक्त करतायत. आपल्यासोबत या गोष्टींवर चर्चा करण्यासाठी तालुका प्रमुख सुदाम दादा आहेत. दादा, आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
दादा, आपण बघतोय आज या ठिकाणी मंगेश काळोखे हत्या प्रकरणात आरोपींना जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी आणि जे काही आरोपी असतील त्यातला कुठलाही आरोपी सुटू नये, त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी, कडक शासन व्हावं आणि इथून पुढे या मतदारसंघात असेल किंवा कुठेही हा प्रकार, अनुचित प्रकार, इतक्या प्रकारची निर्घृण हत्या करण्यात आली असा प्रकार कुठेही घडू नये यासाठी शिवसैनिक रस्त्यावर उतरले आणि त्यानंतर एक प्रकारचा निषेध व्यक्त केला. शिवसैनिकांच्या काय भावना होत्या?
बघा, जी खोपोलीला जी घटना घडलेली आहे ती इतकी निंदनीय आहे का त्याचा जेवढा आपण निषेध करू तेवढा कमीच आहे. कारण जे मंगेश आप्पा काळोखे ही जी व्यक्ती आहे ही मूलची karjat तालुक्यातील टाके गावातली आहे आणि ह्या व्यक्तीने खोपोलीला जाऊन त्याचं इतकं चांगलं काम असल्यामुळं तिथे जाऊन त्यांनी चांगल्या प्रकारचा जम बसवला आणि चांगलं तिथं शिवसेनेचं कार्य आज तो करत होता. त्या व्यक्तीने तिथं असं कार्य केलं का आज तुम्ही बघितलं असेल, ज्यावेळेस त्याच्यावरती ही अमानुष अशी त्याची हत्या झाल्याच्यानंतर तिथे अनेक लोकांनी म्हणजे कुणाला बोलावं लागलं नाही, त्याच्यासाठी तिथे अनेक लोकं रस्त्यावर उतरली, अनेक मोर्चे निघाले. म्हणजे तो इतका तिथे काम चांगलं करत होता का तो एक प्रकारचा गरिबांचा तिथे दाताच मानला जात होता. गोरगरिबांसाठी तो प्रत्येक टायमाला धावून जात होता, म्हणून तर त्याच्या पाठीमागे इतकं पाठबळ उभं होतं. तुम्ही मागच्या विधानसभेला बघितलं असेल, आता झालेल्या जवळपास 2000च्या वरती तिथं त्यांनी महेंद्र शेठ यांना लीड दिलेला आहे. हे काम जेव्हा असा माणूस लीड देतो त्याचा अर्थच त्याचं तिथं चांगलं काम असतं आणि त्याची त्या कार्यकर्त्याला त्याची ती पोचपावती तिथं लोकं देत असतात. आणि अशा माणसाची जर का हत्या झाल्याच्यानंतर साहजिकच हे पडसाद उघडणं बरोबर आहे. आणि मी तर बोलतो याच्यापेक्षा भयानक पडसाद उपटणं गरजेचं होतं, परंतु शासन दरबारी चांगला न्याय मिळतो म्हणून आतापर्यंत सर्व जनता गप्प आहे आणि त्याला न्याय मिळण्यासाठी सर्वजण अपेक्षा करत आहेत आणि त्याच हिशोबाने प्रत्येकजण निषेध मोर्चा काढत आहे.
दादा, आपण बघतोय आमदार Mahendra Thorve यांचा एक जवळचा सहकारी, त्यामुळे आमदार Mahendra Thorve यांनासुद्धा अश्रू अनावर झाले, त्यांनीसुद्धा आक्रमक प्रतिक्रिया व्यक्त केला. यामध्ये अनेक राजकीय हात सामील आहेत असे आरोप करत आमदार Mahendra Thorve हजारो शिवसैनिकांना घेऊन न्याय मागत रस्त्यावर उतरले. आपल्याला काय वाटतं, एकंदरीत संपूर्ण परिस्थिती लक्षात घेता यामध्ये राजकीय हात सामील असू शकतात का?
कसं असतं, जेव्हा तुमचा एखादा चांगला सहकारी म्हणजे खरोखरच त्याचं गोरगरिबांसाठी धावून जाण्याचं काम, त्याची जनतेमध्ये चांगली पकड किंवा त्याच्यासाठी काल्या रात्रीला सुद्धा काही लोक धावून येणारे असतील तर अशा माणसाच्या बाबतीत साहजिकच वाईट वाटणं स्वाभाविकच आहे. राहिला विषय जे राजकीय काही गोष्टी असतात तर याच्यामागे काय व्हायला पाहिजे होतं, त्याला जर का संपवायचाच आहे तर त्याला राजकीयदृष्ट्या संपवला पाहिजे होता. त्याला कुटुंबामधून संपवणं म्हणजे हे महाघातक पाप आहेत आणि असे जे नराधम आहेत ते सुटलेच नाही पाहिजेत. आमदारांचं पण बरोबर आहे, ते जे करतात आज तो खरोखर चांगलं काम करत होता आणि अशा माणसाला जर का तुम्ही संपवताय याचा अर्थ तुम्ही रडी डाव करताय, म्हणजे तुमची कॅपॅसिटी संपली त्याच्यापुढं काम करण्याची आणि तुम्हाला त्याच्यापुढं हातबल झालेले आहेत. म्हणून आमदारांचा जो रोष आहे तो योग्यच आहे. राहिला राजकीय तर मी एक नक्की सांगेल, माझी भूमिका ही तर नक्कीच आहे का विनाकारण कोणी याच्यात गवलं जाऊ नये, परंतु याच्यामध्ये सुताईतका जरी कुणाचा हात असेल तर त्याला दोर त्याच्या गळ्याला लागलाच पाहिजे, ही माझी भूमिका आहे. कारण आज जे कृत्य ते केलेलं आहे ते चुकीचं केलेलं आहे आणि असे नराधम जर का मोकट सुटले तर परत नाग असे बली जाऊ शकतात. म्हणून मी पण एक नक्की सांगेल का अशा लोकांना सुटता कामा नये, ज्यांनी सुताईतका जरी भाग घेतलेला असेल तर त्यांच्या गळ्याला दोर ह्यो नक्की लागलाच पाहिजे.
दादा, आमदार Mahendra Thorve यांनी राष्ट्रवादीच्या दिशेने एक टीकेचा बाण सोडला किंवा रोष व्यक्त केला की यामध्ये Sudhakar Ghare असतील, राष्ट्रवादीचे प्रवक्ते असतील भरत भगत यांचा सुद्धा मोठा हात आहे, कारण रवींद्र देवकर असतील, भरत भगत असतील यांच्यातले काही कॉल डिटेल्स पोलिसांच्या हाती लागलेले आहेत. तशी माहिती अजूनही पोलिसांकडून मिळालेली नाही आहे, परंतु आचल दलाल अजूनही सांगतायत पोलीस अधीक्षक की यामध्ये कुठल्या आरोपी सुटणार नाही, आमचा तपास अजूनही चालू आहे. आपल्याला काय वाटतं, राष्ट्रवादीच्या नेत्यांचा, भरत भगत असतील, Sudhakar Ghare असतील यांचा रवींद्र देवकर यांना पाठबळ असेल का, त्यांचा सहभाग असेल का?
बघा कसं असतं, मी तर एक नक्की सांगेल का ह्या मतदारसंघाला वाईट जर का वलन लागू नये याच्यासाठी मी नक्की प्रार्थना करेल का असं काय यांचं कॉल डिटेल्स किंवा असं काही लागू नये आणि येऊ नये. आणि जर का तसं झालंच तर मी सांगतो ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, मला एक आत्मविश्वास वाटतो का रवींद्र देवकर हा इतक्या लेवलला जाऊ शकतो, त्याचं कारण असं असू पण शकतं का कुणाचाही पाठबळ असल्याशिवाय असं कोणी जाऊ शकत नाही, कारण त्याची हिंमत होऊ शकत नाही एवढं मोठं धाडस करण्याची. कारण मला असं पण ऐकायला आलेलं आहे का ही घटना घडायच्या आधी तो सुतारवाडीला गेलेला होता, मग सुतारवाडीवरनं आल्याच्या नंतर हे सुतारकाम केलं तर नाही ना, म्हणजे पाठबळ असल्याशिवाय ही गोष्ट करू शकत नाही. म्हणून जर का याच्यामध्ये मी परत एकदा सांगतो, सुद्धा एवढा जरी कुणाचा संबंध असेल तर त्या भडव्यांना त्या लोकांना जे कोणी असतील त्यांना दोर लागल्याशिवाय आता या गोष्टीला पर्याय नाही. कारण मग हे असे माजतील आणि समाजामध्ये ही लोकं जर का फिरले तर खरंच बऱ्याच लोकांचं नुकसान होईल. म्हणून हे कोणीही याच्यातून वाचलं नाही पाहिजे आणि निष्पाप पण कोणी अटकलं नाही पाहिजे, अशी माझी भूमिका आहे.
आता एकीकडे राष्ट्रवादीच्या दिशेने टीकेचे बाण सुरू असताना पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी एक प्रतिक्रिया दिली होती प्रेस कॉन्फरन्सद्वारे की यामध्ये अजून तरी Sudhakar Ghare असतील किंवा भरत भगत असतील यांचा अजूनही सहभाग कुठे अजून तरी आढळला नाही तपासात, पण आमचा तपास सुरू आहे. जर कुठे आम्हाला लिंक मिळाली किंवा काही पुरावे मिळाले तर त्यानुसार त्यांना ती अटक केली जाईल. पण एकीकडे आपण चित्र बघतोय की भरत भगत आणि Sudhakar Ghare हे अनेक दिवसांपासून फरार असल्याची चर्चा सुरू आहे, याच्याविषयी काय वाटतं?
आत्ता पोलीस यंत्रणेमध्ये जे काय चालू आहे ते सध्या सध्या अपडेट आमदार साहेबच घेतात, आम्ही काय त्याच्यात लक्ष देत नाही आणि त्यांना जास्त माहिती आहे त्याची. परंतु त्यांनी जे स्टेटमेंट दिले त्याच्यावरनं एक नक्की असं जाणवतं आहे का बाबा याच्यामध्ये अजून तरी आम्हाला काय तपासात आढळलं नाही. परंतु मग ही दुसरी एक दिशा अशी आहे का मग जर का काय आढळलं नाही तर याही फरार राहण्याची आवश्यकता नाही आहे. मग काय असं आहे का का जेणेकरून याच्यामध्ये हे लोकं पण सहभागी आहेत का, हे आता थोड्या दिवसात निष्पन्न होईलच.
एकीकडे दादा हे सगळं प्रकरण सुरू असताना Nitin Sawant यांच्या दिशेने सुद्धा काही शिवसैनिकांकडून टीकेचा बाण सोडण्यात आला. Nitin Sawant यांनी त्याच्यावर आक्रमक प्रतिक्रिया दिली. त्यांचे सहकारी काही शिवसैनिक असतील त्यांच्या माध्यमातून आमदार Mahendra Thorve असतील किंवा शिवसैनिक असतील यांच्यावर सुद्धा टीका करण्यात आली. त्याविषयी आपली काय प्रतिक्रिया?
बघा, त्यांनी जी बाईट दिली ती मी जवळजवळ 2-3 वेळा ऐकली. त्यांनी त्याच्यात असा खुलासा केलेला आहे आम्ही स्वतंत्र आहेत, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की आमच्यावर टीका करायचा यांचा संबंध नाही आणि ती वस्तुस्थिती आहे. ते वेगळ्या पक्षाचे आहेत, त्यांनी कुठल्या पक्षाची युती करायची, कुणाच्या खुर्चीत जाऊन बसायचा तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याच्यावर वास्तविक टीका करण्याचा आम्हाला अधिकार नाही आहे, मी ते मान्य करतो. परंतु Nitin Sawant हा एक जिल्ह्याचा नेता आहे, आज तो आमदारकीला विधानसभेला उभा होता, चांगल्या प्रकारचं त्यांनी मतदान घेतलेलं आहे. त्याच्या एक लक्षात यायला पाहिजे होतं का आपण ही बाईट देतो आहे किंवा आपण ही जी मुलाखत देतो आहे ही घाईगडबडीत त्यांनी द्यायला नको होती. कारण जे खोपोलीत घडलं आहे ते महाभयानक घडलेलं आहे, त्याला पण ती कल्पना आहे का हे चुकीचं झालेलं आहे. कारण मंगेश कालोखे असा काही हे नव्हता का त्याचा मर्डर झाला पाहिजे. हे राजकीय तिथं अशी वादविवाद होता का कुणाची जमिनी नव्हत्या त्यांनी लुटल्या, का कुणाला तिथं मारहाण त्यांनी केली नव्हती, का कुठं कुणाचा त्यांनी हातपाय तोडलं नव्हतं, त्याला पण त्याचा पण तो चांगला दोस्त आहे. म्हणून माझ्या मते तरी त्यांनी ही बाईट थोडी घाई केलेली आहे देण्यासाठी, ही मुलाखत एवढी लवकर द्यायची नव्हती. हां, त्यांना मी एक मान्य करतो, त्यांची राजकीय जी त्यांची जी भूमिका आहे ती त्यांची वेगळी आहे. त्यांनी कुणाची युती करायची, कुणाच्या जाऊन मांडीलावरती बसायचं, कुणाच्या खुर्चीत बसायचं, तो त्यांचा वैयक्तिक भाग आहे. त्याच्या बाबतीत आम्ही भूमिका मांडू शकत नाही. आता आम्ही जर का कुठे जाऊन चर्चा केली, कुठल्या पक्षाशी बसलो, तो आमचा रोल आहे, त्याच्यावरती त्यांनी नाही बोलू.
जशी आमची भूमिका आहे तशी त्यांची भूमिका आहे. परंतु मी हे नक्की मान्य करेन का त्यांनी जी मुलाखत दिली ती जास्त घाई केली मला तर वाटते.
दादा, इथून पुढे कुठेही कुठल्याही व्यक्तीवर मतदारसंघात, अगदी तो कार्यकर्ता असू दे किंवा सामान्य व्यक्ती असू दे, याच्यावर कधीही अन्याय होऊ नये यासाठी आपण एक समाजाला असेल किंवा राजकीय नेत्यांना असेल, सर्वांनाच कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल?
मी हेच आवाहन करेल की बघा, राजकारण हे प्रत्येक दिवशी करतच असतो माणूस, प्रत्येक 5 वर्षाला 3-4 निवडणुकीला आपण सामोरे जातो. मग त्यावेळेस समोरचा जर का आपल्या विरोधात जास्त मतं काढतो आहे किंवा आपल्यापेक्षा प्रभाव जास्त पाडतो आहे तर आपण त्याच्यापेक्षा जास्त चांगलं काम करणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला एक लक्षात यायला पाहिजे का तो समोरचा जर का आपल्याला वारंवार आपल्यापेक्षा भारी पडतो आहे तर मग आपण हे असं वाकडे तिकडे काम करण्यापेक्षा आपण रात्रंदिवस लोकांची सेवा करा ना, तिथं नक्की आपल्याला यश येईल. हे असलं घाण काम करण्याची वेळ कशासाठी येते, म्हणजेच आपलं कामच घाण आहे ती तशी, हे लक्षात आपल्या आलं पाहिजे. म्हणून मी सर्वांना विनंती करेन का असं कृत्य करण्यापेक्षा त्या माणसापेक्षा, समोरच्या माणसापेक्षा आपण कसं चांगलं काम करून जनतेमध्ये आपली प्रतिमा कशी चांगली होईल हेच आपण करावं. हे वाकडे तिकडे काम करण्याचा अर्थ नाही. एखाद्याला आयुष्यातून उठवायचं हे चुकीचं आहे, त्याच्यापेक्षा आपण चांगलं काम करून जनतेच्या समोर येणं गरजेचं आहे.
दादा, एक सामान्य शिवसैनिक म्हणून या हत्येमध्ये जेव्हा आरोपींचे सगळे आरोप निष्पन्न होतील, कोर्ट त्यांना जी शिक्षा करेल ती करेल, पण एक सामान्य शिवसैनिक म्हणून आपली काय इच्छा आहे की या आरोपींवर काय कारवाई झाली पाहिजे?
मी आत्तापर्यंत 2 वेळा सांगितलं, जे ज्यांनी समोरासमोर मारले ते तर सोडाच, ज्यांचा स्वतः इतका जरी त्याच्यात सहभाग असेल तरी ते भ*डवे कोणी सुटले नाही पाहिजेत, अशी आमची भूमिका आहे. का हे जे केलं आहे हे एकदम चुकीचं केलेलं आहे. अख्ख्या इतिहासामध्ये असं karjat तालुक्यामध्ये कधी घडलेलं नाही, एकदम चुकीचं केलं आणि चांगल्या माणसाला त्यांनी संपवलेलं आहे. आज त्याचं कुटुंब अख्खं उद्ध्वस्त केलेलं आहे आणि तो तसा नव्हता ना, एवढा अतिकरल असा नव्हता. सर्वसामान्य जर का त्याची चांगली प्रतिमा आहे, आज जर का तो 2-2 हजारचा तिथे लीड देतोय म्हणजे याचा अर्थ त्याची काम करण्याची पद्धत चांगलीच आहे ना. तो जर का चुकीचं करत असेल तर त्याला लोकांनी पसंती दिली नसती, लक्षात ठेवा. त्याला ज्या अर्थी पसंती मिळते त्या अर्थी त्याचं चांगलं काम आहे तिथं आहे. आणि म्हणून जर का कोणी असं म्हणत असेल तर चुकीचं आहे तर ते खोटं आहे. त्याला जर का तिथं लोकांनी तिसऱ्यांदा निवडून दिलेलं आहे आणि जर का ठीक आहे त्याला निवडून देत असेल पण इतर टायमाला पण त्याला मतदान जास्त मिळतं आहे, म्हणजे त्याचं चांगलं काम आहे. म्हणून मी परत एकदा सांगेल का ज्यांनी केलं आहे ते तर चालेल, सुटलेच नाही पाहिजेत, पण ज्याचा थोडा जरी त्याच्यात भाग असेल ते पण याच्यामध्ये सर्व सहभागी आहेत असं समजून त्यांच्यावर पण कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी आमची मागणी.
नक्कीच दादा, येत्या काळात आता मंगेश काळोखे प्रकरण हे न्यायप्रविष्ट असल्याने न्यायालय जो काही निर्णय घेईल, सर्व प्रकारच्या स्क्रुटिनी करून, कागदपत्रांची योग्य ती चौकशी करून न्यायालय त्यांना कठोरात कठोर कारवाई करेल, त्यांना योग्य ती शिक्षा देईल अशी अपेक्षा करूयात. दादा, आपण आपल्या आक्रमक ज्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या किंवा मंगेश काळोखे यांच्याबाबत हत्येबाबत जो खुलासा केला आणि चर्चासत्रासाठी वेळ दिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.